नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत टरबूजचे सालपासून एक छान असा पदार्थ शेअर करणार आहे, जो तुम्ही लहान मुलांना तुम्ही त्याला दुपारच्या टायमिंगला वगैरे त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. असा जो पदार्थ आहे तो शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपण उन्हाळ्यामध्ये टरबूज आणत असतो, पण त्याच्या साली जे आहे ते आपण फेकून देत असतो. पण त्या फेकून द्यायचं काय करायचं आहे, त्याचा मागचा जो ग्रीन पार्ट आहे ना तो काढून घ्यायचा, म्हणजे साळून घ्यायचा आहे. आपले बटाटे आपण ज्याने साळतो त्यानेच आपण ते मागचा ग्रीन पार्ट साळून घ्यायचा आहे आणि वरचा जो पार्ट उरतो सफेदवाला त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवले, त्यात पाणी ठेवलेलं आहे 2-3 ग्लास मी गरम करत, त्यात लिंबू टाकलेलं आहे, कारण पाणी वगैरे संपलं तर कढई वगैरे काळी न होण्यासाठी मी त्यात लिंबू घातलेला आहे. त्यानंतर वरतून चाळण ठेवलेली आहे आणि पूर्ण चाळणीवर जो व्हाईट पार्ट आहे टरबूजच्या सालीचा तो मी त्याच्यावर टाकलेला आहे. ते आपल्याला काय करायचं आहे, वाफवून घ्यायचे आहे. तर मी झाकण ठेवून ते 10 मिनटं वाफवून देणार आहेत. गॅस जो आहे एकदम मिडियम ठेवायचा आणि मस्त 10 मिनटं ते वाफवून द्यायचे. त्यानंतर काय करायचे, चम्मचच्या साहाय्याने ते थोडेसे हलवून घ्यायचे, जेणेकरून खालचे जे वरचे ते हे होऊन खालचे कसे पटकन वाफवले जातील, वरते जे आहे ते तसेच राहतील, त्यामुळे ते खालीवर करून घ्यायचे आहे. आपल्या चमच्याच्या साहाय्याने असे मिक्स करून परत हलवून वगैरे घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं, परत आपण हलवून झालं की त्याच्यावर परत झाकण ठेवून परत 10-15 मिनटं आपण ते व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं कलर पण भरपूर चेंज झालेला आहे आणि तरी तुम्ही चेक करून घ्यायचं, थोडंसं नॉर्मल हाताने असं दाबलं याचे मऊसूत झाले पाहिजे ते इतपत ते वाफायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपले मस्त असे वाफवले गेलेले आहे आणि मस्त म्हणजे त्याचा कलर पण बऱ्यापैकी तो चेंज झाला. तुम्ही लागलंच तर थोडंसं दाबूनही चेक करू शकता वाफवले गेले आहे की नाही, तर तुम्हाला लगेच समजून जाईल. त्यानंतर काय करायचं आहे, वाफवले झाले की ते एका ताटात काढून घ्यायचे आहे आणि थोडेसे थंड करायचे आहे, म्हणजे नाही केलं तरी चालेल पण ताटात काढून घ्यायचे आहे थोडेसे नॉर्मली आणि मोकळे करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते असे मोकळे करून घेतलेले आहे. आता त्याच्यापुढे काय करायचं आहे आपण, तुम्ही बघू शकता कलर पण भरपूर चेंज झालेला आहे त्यांचा. त्यानंतर मी काय केलेलं आहे, गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. त्यानंतर काय करायचं आहे, पाणी जे साखरेचं पाणी जे आहे त्याला फक्त उकळी आणून घ्यायची आहे, आपल्याला त्याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त एक उकळी आणून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण जे वाफवलेले काप आहे टरबूजच्या सालीचे ते सर्व त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि म्हणजे आपण पूर्णपणे ते त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. ते गोड पाणी जे आहे साखरेचं त्याच्यामध्ये आपल्याला हे काप बारीक बारीक तुकडे आहे ते पूर्ण शिजवायचे आहे आणि तो पाक पण पूर्ण आटून घ्यायचा आहे. असं एकदम थोडंसं नॉर्मली कोरडं झालं पाहिजे अशा प्रकारे ते आपल्याला शिजवायचे आहे. त्याच्यामुळे पाणी आपण कमी टाकलेलं आहे, कारण आपल्याला जास्त पाकवर काही ठेवायचं नाही आहे, तो पूर्ण कोरडं करायचं, त्याच्यामुळे आपण पाणी पण कमी टाकलेलं आहे आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं ऑलमोस्ट शिजलेलं आहे, एकदम नॉर्मली असं थोडंसं ओलावा राहिलेला आहे त्या साखरेच्या पाकाचा, पण काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं आहे, 3-4 वाट्यामध्ये ते असे काढून घ्यायचे आहे आणि प्रत्येक वाटीमध्ये आपला खायचा जो कलर असतो तो टाकायचा आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही टाका आणि मस्तपैकी असं मिक्स करा. तुम्ही बघू शकता मी आता लाल कलर टाकून मस्त मिक्स केलेला आहे.
त्यानंतर आता ही एक वाटी झाली. त्यानंतर दुसरी जी वाटी आहे त्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर आणि पिवळा कलर टाकणार आहे आणि ते पण असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा कारण काय होतं, मुलांना असं रंगीबेरंगी खायला छान वाटतं, त्याच्यामुळे हे आपण कलरचं बनवणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर मस्त मी कलर वगैरे टाकलेला आहे, याच्यामध्ये ऑरेंज कलर टाकलेला आहे, परत साईडच्या याच्यात आहे तो येलो कलर टाकून घेतलेला आहे. मस्त येलो कलर टाकून जे खायचा कलर वापरलेला आहे. तुमच्याकडे नसलं तरी तुम्ही तसंही डायरेक्ट वाळवलं तरी चालेल, पण कलरने कसं लहान पोरांना अट्रॅक्टिव्ह वाटतं, त्याच्यामुळं कलर टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडाफार पाक खाली उरलेला असतो त्याच्यामध्ये गाळणीमधून गाळून घ्यायचे आणि मग त्या अशा ताटामध्ये पसरवायचे आहे. तर मी सर्व पसरवलेले आहे ताटामध्ये. आता हे काय करायचं, आपल्याला उन्हात 2-3 दिवस वाळवायचं आहे. तर खूप छान tutti frutti बनते टरबूजच्या सालापासून, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना टाइमपास म्हणून खायला द्यायला खूप छान आहे, चॉकलेटपेक्षा हे त्यांना खायला द्यायचं, ते आवडीनं खातील. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आपली tutti frutti जी आहे ती मस्त अशी वाळलेली आहे. तुमच्याकडं जे जे कलर असेल ते ते कलरचे तुम्ही बनवू शकता, काही हरकत नाही. माझ्याकडे 3 कलर होते म्हणून मी 3 कलरमध्ये बनवलेला आहे. पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि ही tutti frutti कशी वाटते ते नक्की सांगा.